आपली मुले हट्टी आहेत, सतत रागराग चिडचिड करत आहेत, तर त्यांच्यासाठी हा उपाय जरूर आणि नक्की ऐका. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे शनिवार आणि या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. मुलं सतत किरकिर करत असतील, रागराग करत असतील, पालकांशी व्यवस्थित वागत नसतील, अभ्यास करत नसतील, अभ्यासात त्यांचे कसलेच मन लागत नसेल, तर त्यासाठी आपण काही उपाय, काही टोने टोटके करून आपण शनिदेवांची कृपा मिळवून आपल्या जीवनातील बहुतेक समस्यांपासून सुटका मिळू शकेल. आज आपण मुलांसाठी किंवा मुलींसाठी, आपली मुलं चिडचिड करत असतील त्यासाठी एक उपाय बघणार आहोत. या उपायांमुळे आपल्या जीवनातील दुःख, त्रास, अडचणींपासून आपण सुटका मिळवू शकतो. उपाय अगदी साधा सोपा आहे, परंतु खरोखर खूपच गुणकारी आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे अजवाईन, मोहरी आणि काळी मिरी. हे घेऊन हा प्रयोग करायचा आहे. हा उपाय आपल्या मुलांसाठी खूपच लाभदायक आहे. हा उपाय केल्यास लगेचच आपल्या मुलांची मानसिक स्थिती चांगली होण्यासाठी शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. त्यामुळे आपल्या परिस्थितीत, आपल्या मुलांच्या परिस्थितीत चमत्कारिक बदल झालेला आपल्याला दिसून येईल. प्रत्येक पालकांना वाटते की आपली मुले जिद्दी आहेत, आपलं ऐकत नाहीत, सतत कुरकुर करत असतात, अभ्यास करत नाहीत, तसेच अभ्यासात प्रगतीसुद्धा नाही. आपण खूप सांगतो अभ्यास कर, पण त्यांना त्याचा राग येतो आणि खूप हट्टीपणा करतात. काही मुले मुली हट्टीपणा करायला लागली की आपल्यालाही चिडचिड होते आणि काय करावे हे सुचत नाही. पण खूप प्रकारे त्याला समजून, खूपदा समजून सांगण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा आणि इतरांकडून समजून सांगण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा मुले आपले ऐकत नाहीत आणि अभ्यासात लक्ष देत नाहीत. त्यासाठी आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे थोडंसं अजवाईन म्हणजेच ओवा. ओवा घेतला तरी चालतो. तसेच 2 काळी मिरी घ्यायची आहे, जी आपल्या मसाल्यामध्ये आपण वापरतो. आणि 2 काळी मिरी घेऊन त्यामध्ये 2 मोहरीचे दाणे घ्यायचे आहेत. आणि हे सगळं आपल्या मुलांवरून शनिवारी संध्याकाळी 7च्या नंतर हा उपाय केला तरी चालतो. आणि हे आपल्या मुलांवरून 7 वेळा उतरून टाकायचे आहे. आणि उतरवत असताना जवळच एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, जो आपण दिवाळीला पणती म्हणून वापरतो तसा दिवा घेतला तरी चालतो. तो दिवा घेऊन त्यामध्ये कापूर टाकायचा आहे आणि आपण जे साहित्य घेतलं आहे मोहरी, अजवाईन आणि काळी मिरी, ते मुलांवरून उतरून उतरून टाकल्यानंतर ओवाळल्यानंतर ते दिव्यामध्ये टाकायचं आहे. दिव्यामध्ये कापूरसुद्धा टाकायचा आहे आणि ते जाळून टाकायचं आहे. हीच क्रिया दुसऱ्या शनिवारी सेम करायची आहे, म्हणजे 2 शनिवारी करायचे आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, एका मुलासाठी हा सेम एकच उपाय करायचा आहे आणि 2 मुलांसाठी करायचा असेल तर सेम असंच अजून एकदा घेऊन त्यासाठी सेपरेट वस्तू घ्यायच्या, म्हणजे की एका मुलासाठी वेगळ्या वस्तू घेऊन जसा उपाय सांगितला आहे तसा उपाय करायचा आहे आणि दुसऱ्या मुलासाठी या सगळ्या वस्तू परत वेगळ्या घ्यायच्या आहेत, वापरलेल्या वस्तू घ्यायच्या नाहीत, नाहीतर त्याचे परिणाम आपल्याला दिसणार नाहीत. आणि लक्षात घ्या, हा उपाय एका मुलासाठी सांगितला आहे, दुसऱ्या मुलासाठी करायचा असेल तर अजून एकदा अशा सेम वस्तू घेऊन हा उपाय करायचा आहे. असे केल्याने कितीही जिद्दी मुले असू द्या, ते आपले ऐकत नाहीत आणि इतरांचं सुद्धा ऐकत नाहीत. तसेच अभ्यासातही त्यांचा हळूहळू परिणाम दिसू लागतो आणि रागरागही करत नाहीत. यामुळे हा उपाय तुम्हाला शनिवारीच करायचा आहे आणि शनिवारी हा उपाय करत असताना मुलाला आपण पूर्वेकडे तोंड करून बसवायचे आहे आणि त्यावरून हा उतारा 7 वेळा उतरवायचा आहे. हा प्रयोग खूपच प्रभावी व परिणामकारक आहे. या उपायामुळे आपल्याला कधीही कोणत्याही प्रकारचे मुलांची अडचण जाणवणार नाही, कोणत्याही महत्त्वाच्या वेळी मुलांची व आपली चिडचिड होणार नाही. तसेच आपल्या घरामध्ये शांतता निर्माण होईल व पालक व मुलांमध्ये खेळीमेळीचे वातावरण निर्माण होऊन त्यांच्यामध्ये मैत्रीचे संबंध निर्माण होतील व घर अगदी आनंदी हसत खेळत बनून जाईल. त्यासाठी हा उपाय तुम्हाला शनिवारीच करायचा आहे. कारण मित्रांनो, हा उपाय करून बघा आणि फरक स्वतः अनुभवा. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा, शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या Minute Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. माहिती आवडल्यास आपल्या मित्रपरिवारांमध्ये तसेच नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि ज्यांची स्वामींवर श्रद्धा आहे त्यांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची कृपा सर्व स्वामी भक्तांवर राहील. भेटूयात पुढील अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.